विधवा महिलांसाठी असलेल्या योजना, ठीक आहे, महत्त्वाची योजना आहे विधवा महिलांसाठी असलेल्या इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना. मित्रांनो बघा, याच्या अंतर्गत या योजनेचे अंतर्गत विधवा महिलांना शासनांतर्गत अनुदान मिळते मित्रांनो, अनुदान मिळते आणि पैसासुद्धा मिळतो. महिन्याला तुमच्या बँक अकाउंटमध्ये शासन तुमचा उदरनिर्वाह करण्यासाठी तुम्हाला महिन्याला पेमेंट देते, पैसे देते. तर प्रोसेस आपण ऐकूया थोडक्यात, तुमचा जास्त वेळ न घेता. तर बघा मित्रांनो, इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजनेसाठी तुम्हाला जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाकायचा ताबडतोब, भरला नसेल त्यांनी. आणि आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि शासनाची योजना सांगितल्या जातात, त्याच्यामुळे तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच्यासाठी जास्त डॉक्युमेंट लागत नाही. महत्त्वाचे विधवा असण्याचा महत्त्वाचा पुरावा आधार कार्ड, पॅन कार्ड, नंतर कास्ट सर्टिफिकेट, इथे डॉक्युमेंट लागतात. आणि तुम्हाला टोटल 2100 रुपये मानधन शासनाकडून महिन्याला देण्यात येते. त्याच्यासाठी या योजनेचा फॉर्म ताबडतोब भरून घ्या, सर्वांना नम्र विनंती आहे मित्रांनो. तरी चला तर मी तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती वाचून घ्या मित्रांनो. आणि आपलं चॅनल इकडं ओपन करावं, मी इतर अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही त्याचासुद्धा लाभ घ्या, ते व्हिडिओ बघा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्ही कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल. आणि हा व्हिडिओ विधवा महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांना लाभ मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओ. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.